तर हीच चालती फिरती शक्तिपीठं आहेत असं म्हणायला वावगं ठरणार नाही. त्याला कारण देखील तसंच आहे, कारण आज खरे पाहता समाजाचा महत्त्वाचा घटक की जो आत्तापर्यंत नाही का स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न कर करत होता, पण अशा कुठल्याही भेदाभेदाचा विचार न करता आज जो भारताच्या दृष्टीने ऐतिहासिकच म्हणावं लागेल, जगभरात आपल्याला म्हणजे जे मूलभूत शिक्षण आहे त्याच्याबद्दल आता इथं चर्चा करायची नाही आहे, पण भारताच्या दृष्टीने देखील आणि विशेष करून जे आपण पुरुषप्रधान असं जो आशय असतो आपल्या संस्कृतीचा, तसं आपण पाहिलं तर शूरवीर प्रमाक्रा पराक्रमी जेवढे योद्धे होते त्याच्यामध्ये आपण पाहिलं आहे की तेवढ्या युद्धभूमीवरती वीरांगना देखील होत्या. त्यामुळं असं इतिहासाने तर कुठं भेदाभेद केलेला नव्हता, पण काही समाज घटनेतील चुकीच्या रूढी परंपरा किंवा पायंडे असतील ज्यामुळं स्त्री जातीला स्वतःचं नाही का वेगळेपण सिद्ध करण्याचा नेहमी प्रयत्न करावा लागत असे. पण आज जो आपण आशय घेतलेला आहे की शंभर टक्के स्त्री शिक्षण मोफत, तर आज खरंच आपण मानू शकतो की स्त्री शिक्षणाचा जो विडा सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी उचललेला आपण पाहतो, तर निश्चितच आज त्यांचं नाही का त्यांच्या स्मृतीचं आज खरंच म्हणजे अभिवादन केल्यासारखं असेल किंवा हे खरं जिवंत स्मारक आहे असं म्हणता येईल. कारण का इथून पुढे कुठल्याही घरामध्ये कुठलीही मुलगी असेल तर तिच्या शिक्षणाचा भार आता कुटुंबियावरती न राहता सरकार अगदी K G to P G मुलींना मोफत शिक्षण देणार आहे. तर नवरात्रीच्या आज पहिली माळ समजा, नवरात्रीमध्ये आपण म्हणत असतो की आदिशक्ती किंवा हे जी उत्पत्ती आहे सृष्टीची, त्याच्यामधलं मूलभूत घटक जी सृष्टी आहे किंवा ज्याला आपण म्हणतो फेमिनिटी किंवा स्त्री, हा जर आशय आपण घेतला तर निश्चितच त्याचं आद्यस्थान आहे. आणि खऱ्या अर्थाने पाहता प्रगल्भ समाज या आशयाने आज हा खऱ्याखुऱ्या चालत्या फिरत्या जिवंत आदिशक्तीचा जागर म्हणण्यास वावगं ठरणार नाही असं हे K G to P G शंभर टक्के मोफत शिक्षण. आता खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो की घराघरात जन्माला येणारी ती लेक ही कोणासाठी नकोशी असते, तर निश्चितच आता त्या मानसिकतेमध्ये शंभर टक्के बदल होईल आणि सदरील लेक ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही मानसिकतेतून ओझं न वाटता आता ती आधार वाटायला लागेल, असं अशा मानसिकतेच्या लोकांबद्दल अपेक्षा करायला काही हरकत नाही. आजचा.